चित्तापूर किल्ला हा गाव चित्तापूर, तालुका चित्तापूर आणि जिल्हा कलबुर्गी या ठिकाणी आहे. आप चित्तापूरमध्ये आल्यानंतर नागावी चौक आहे. नागावी चौकपासून शहाबाद रोड आहे. त्या शहाबाद रोडपासून जवळ आल्यानंतर आपणाला ही आपल्याला बुरुजाची वास्तू पाहायला भेटते. छोटीखानी आहे व तसेच या अशी लांबपर्यंत ही तटबंदी आहे. बाकी अवशेषाचे नष्ट झालेत. चित्तापूर किल्ला पाहण्यासाठी आपण आता आलो आहे. चित्तापूर किल्ल्याचे ही तटबंदी एवढीच अवशेष शिल्लक आहेत, पाहू शकतो आपण. त्या ठिकाणी एक अवशेष आहेत असे आणि ही पूर्ण तटबंदी आपण एकदा पाहू. पूर्ण तटबंदी आहे. अशा पायरी मार्गाने वर जातो आपण. बंद आहे सध्या. माणसं राहतात आतमध्ये. नागावी चौक आहे. नागावी चौकाच्या ते झाड आहे व या झाडाच्या बाजूला लागून आपला हा चित्तापूरचा किल्ला आहे. चित्तापूर व आल्यानंतर हा पुढं आल्यानंतर आपणाला हा असा बुरुज पाहायला भेटतो. एकूण एकूण आपणाला आतापर्यंत हा एक बुरुज आणि पाठीमागे एक बुरुज असे दोन बुरुज पाहायला भेटले आहेत गडाचे. बघू अजून काय पाहायला भेटतंय का. तिथं ते बंद तिकडे
नवीन आहे.
खाली बघ, ते दाखव मागं.
सूरज कब दूर गगन से, चंदा कब दूर किरण से।